ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अन्न, वस्त्र आणि निवारा ह्याप्रमाणेच फ्रीज सुद्धा मूलभूत गरज बनलेली आहे. पदार्थ टिकवण्यापासून ते पदार्थाच्या थंडाव्यापर्यंत फ्रीज हा अत्यंत महत्वाचा आहे. पण फ्रीज नेमका कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा, त्याची काळजी कशी घ्यायची हे अनेकांना माहीत नाहीये. त्यासाठीचाच हा स्पेशल रिपोर्ट. जर त्याची काळजी तुम्ही व्यवस्थित नाही घेतली तर होत्याचं नव्हतं क्षणात व्हायला वेळ लागणार नाही. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. अनेकदा फ्रीज ठेवताना एक विशिष्ट प्रकारची चूक केली जाते. ही चूक अनेक कुटुंबात दुःखाचा डोंगर घेऊन येऊ शकते. अनेकदा फ्रीज ठेवायला स्वयंपाकघरात जागा नसेल तर ते हॉलमध्ये देखील ठेवला जातो किंवा छोट्याशा जागेत देखील ठेवला जातो. अनेकदा फ्रीजला भिंतीला टेकवून ठेवला जातो, मात्र ही एक खूप मोठी चूक आहे. फ्रीज मागे असलेला कंप्रेसरला योग्य प्रकारे हवा मिळणे आवश्यक असते, कारण यामुळे तो ओव्हरहीट होऊ नये याची काळजी घ्या. जर फ्रीज भिंतीला टेकून ठेवला जातो तेव्हा एअरफ्लो नीट होत नाही आणि फ्रीजमधील उष्णता वाढते, ज्यामुळे फ्रीज ब्लास्ट होण्याची शक्यता असते. फ्रीज आणि भिंत यांच्या जवळपास 15 ते 20 इंच म्हणजे 1.5 फूट अंतर असणं गरजेचं आहे. यामुळे कंप्रेसरला योग्य ती हवा मिळते आणि फ्रीज कार्यक्षम चालू राहण्यास मदत होते. हा नियम सिंगल आणि डबल डोअर फ्रीजला लागू होतो. अनेकदा कुटुंबातील सगळे लोक घराबाहेर असतील तर फ्रीज बंद ठेवण्याचा निर्णय घेतात. तसेच फ्रीजमध्ये काही सामान नसेल तर ते बंद ठेवून वीज वाचवण्याचा पर्याय योग्य ठरू शकतो. जर फ्रीज रिकामा असेल आणि तो चालू ठेवला तर जेव्हा दरवाजा उघडल्यावर ब्लास्ट होऊ शकतो. फ्रीज अशा ठिकाणी ठेवला पाहिजे की त्याला योग्य आणि खेळती हवा मिळेल. फ्रीजच्या जागी योग्य व्हेंटिलेशन होऊ शकते. फ्रीज जर उन्हाच्या जागी असेल तर त्याला तेवढी मोकळी जागा मिळत नाही, यामुळे ओव्हर हिटिंगला धोका असतो. भिंत आणि फ्रीज यामध्ये 15 ते 20 इंच अंतर असावं. फार काळ फ्रीज वापरत नसेल तर तो बंद करणं महत्वाचं आहे. व्हेंटिलेशनच्या जागीच फ्रीज ठेवणं गरजेचं आहे. फ्रीजला पुरवला जाणारा विजेचा सप्लाय तपासून घ्या. फ्रीज फार जुना असेल तर त्याची योग्य ती काळजीही घेतलीच पाहिजे.
येत.